बघा मंडळी, उरलेल्या भातापासून आपण दोन रेसिपी बनवलेल्या आहेत. दुपारचा उरलेला भात असतो तर शक्यतो आपण थंड भात कोण खात नाही म्हणून फेकून देतो. नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एक वेगळी पद्धत वापरून उरलेल्या भातापासून आपण दोन वेगवेगळ्या रेसिपी बघितलेल्या आहेत. चटपटीत आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे बॉल्स बनवलेले आहेत. त्याला कोणतंही नाव देऊ शकताय. संध्याकाळच्या नाश्त्याला वगैरे बनवू शकताय. दुपारचा भात वगैरे उरलेला असेल तर त्याच्यापासून हे बनवू शकताय. चला तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे एक वाटी भरून मी उरलेला भात घेतलेला आहे. तर आपण शक्यतो वाटीभर भात उरला की फेकून देतो, तर न फेकून देता आपण असे एक वेगळी पद्धत वापरून ही रेसिपी बनवू शकताय. तर बघू शकता इथे एक मिक्सरचं जार घेतलेला आहे मी, मीडियम जार आहे. त्याच्यात एक वाटी इतकं आपण भात घालून घ्यायचा आहे आणि आता त्याच वाटीने एक वाटी मी रवा घालून घेत आहे. वाटीचा किंवा कपाचा मेजरमेंट घेऊ शकताय. तर त्याच वाटीने मी अर्धी वाटी इतकं दही घालून घेत आहे या ठिकाणी. तर दही जर आंबट असेल तर थोडंसं कमी घाला, तर मीडियम असेल तर अर्धी वाटी घालू शकताय. तर आता इथं मीडियम आहे म्हणून मी अर्धी वाटी घालून घेतलेलं आहे. त्याच वाटीने एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर बघू शकताय मस्त मी पाणी सगळं आत्ताच मी घालून घेत आहे आणि याला मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ मी आत्ताच टाकून घेत आहे या ठिकाणी, नंतर मीठ मी घालणार नाही याच्यामध्ये. तर बघू शकताय मी इथं चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता वरती झाकण ठेवून मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं बारीक आता आपण वाटून घेतलेलं आहे. एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये काढून ठेवायचं आहे हे. आता वर मध्ये रवा घातल्यामुळं एक 15 मिनिटासाठी तर याला भिजत ठेवून देऊया. तर म्हणजे आतला जो रवा आहे तो फुलेल, आपल्याला फुलायला मदत होईल. तर बघू शकताय थोडंसं मी पाणी घालते मिक्सरच्या जारमध्ये आणि एक 2-4 चम्मच, आणि मग त्याच्यामधलं सगळं जे बॅटर आहे चिपकलेलं भांड्याला ते निघून जाईल. तर बघू शकताय मी इथं पाणी घालून घेत आहे. आता सगळं ढवळून एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता याला ढवळून एकजीव झाल्याच्या नंतर याच्यावर झाकण ठेवून मग आपण याला 15 ते 20 मिनिटासाठी भिजत ठेवणार आहोत. आता इथं बघू शकताय भिजत ठेवल्याच्या नंतर आणखीन दाटसरपणा येतो या बॅटरला. तर बघू शकताय मस्त असं आता मी ढवळून घेतलेलं आहे किंवा एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. 15 मिनिटांनंतर आता भिजलेलं आहे आपलं बॅटर आणि दाटसरपणा पण आलेला आहे आणखीन त्या बॅटरला. बघू शकताय मस्त असं स्मूथ टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये खायचा सोडा पाव चमचा टाकायचा आहे, 1 चमचा त्याच्यावरच पाणी घालून घ्यायचं आहे आणि आता याला एकजीव करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण डोसा बनवायला घेत आहोत तेव्हाच आपल्याला हे सोडा घालून घ्यायचा आहे, अगोदर सोडा घालून ठेवायचा नाही. तर आता मी लगेच डोसे करून घेणार आहोत आपण या बॅटरचे. तर बघू शकताय मस्त असं स्मूथ टेक्स्चर आलेलं आहे, मस्त क्रिस्पी कुरकुरीत होणार आहे आपला डोसा. तर डोशाचा तवा मी गरम करायला अगोदरच ठेवला होता, गरम झालेला आहे डोशाचा तवा. आणि आता याच्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, तेल सगळीकडून पसरवून द्यायचं आहे. वरती थोडंसं पाण्याचे शिलटे मारायचे आहेत आणि एका कपड्याने पुसून घ्यायचे आहेत, टिश्यू पेपरने सुद्धा पुसून घ्यायचं आहे. असं केल्याने डोसा अजिबात खाली चिपकणार नाही, तर मस्त असा एकसारखा भाजला जातो. तर बघू शकताय आता याच्यावर बॅटर ओतून देणार आहोत आपण. बघू शकताय 1 ते 1.5 पळी याच्यामध्ये बॅटर ओतून द्यायचं आहे, बघू शकताय. आणि याला पसरवून द्यायचं आहे, तर पातळ असं पसरवायचं आहे. तर पातळसुद्धा डोसे काढू शकतो आपण याच्यामध्ये आणि जाडसरसुद्धा काढू शकतो. तर बघू शकताय मी इथं डोसा आता ओतून दिलेला आहे आणि आता याला मीडियम गॅस करायचा आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत मीडियम गॅसवरच हा डोसा भाजून घ्यायचा आहे म्हणू शकताय. वरनं त्याला थोडंसं तेलाची धार सोडून घ्यायची आहे आणि कडेने सुद्धा. आणि आता बघू शकता इथं गॅसची फ्लेम एकाच जागेवर राहते मीडियम असल्यामुळं. तर असं तवा फिरवून फिरवून याला ब्राऊन कलर खालच्या बाजूला येईपर्यंत आपल्याला हे डोसा भाजून घ्यायचा आहे किंवा शेकून घ्यायचा आहे म्हणू शकताय. हलका ब्राऊन कलर आला की मग याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघू शकताय ब्राऊन कलर आलेला आहे. एक 2 ते 3 मिनिटांमध्येच लगेच आपल्याला ब्राऊन कलर दिसू लागतो याच्यामध्ये. कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. वरची बाजूसुद्धा भाजून झालेली आहे. क्रिस्पी कुरकुरीत मस्त असा डोसा आता आपला रेडी आहे म्हणू शकताय. अप्रतिम दिसतो, चवीला सुद्धा भन्नाट लागतो. याच्यासोबत मी एक चटणी तयार करून घेतलेली आहे. ती चटणीसोबत खाऊ शकताय किंवा तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकताय. दुसरा सुद्धा डोसा मी अशाच पद्धतीने बनवलेला आहे. मस्त लागतो, अप्रतिम लागतो, झटपट होणारी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा बरं का मंडळी. आता आपण दुसरी रेसिपीसुद्धा खूप टेस्टी होणार आहे आपली. तर अशा पद्धतीची रेसिपी पाहण्यासाठी माझ्या नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे रोज मी टाकलेले व्हिडिओ तुम्हाला दिसत जातील बेल आयकॉनला क्लिक केल्याच्या नंतर. तर बघू शकताय मस्त असा डोसा आता रेडी आहे. बघूया दुसरी रेसिपी कशी बनवायची ते. आता इथं परत उरलेला भात घेतलेला आहे वाटी भरून मी. तर ते वाटीमधला भात आता एका बाउलमध्ये काढून द्यायचा आहे. थोडंसं मोठंच भांडं घ्या शक्यतो, म्हणजे हात कालवायला येईल आपला. आता इथं बघू शकताय गाजर किसलेलं मी याच्यामध्ये टाकत आहे. भाज्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही टाकू शकताय, कोबी, शिमला मिरची वगैरे टाकू शकताय ह्या ठिकाणी. तर मी माझ्याकडे गाजरच अवेलेबल होतं म्हणून मी गाजरच टाकलेला आहे. तर एक मोठ्या साईजचा कांदा कापून घेतला होता, तो कांदा याच्यामध्येच टाकून घ्यायचा आहे आपल्याला. सगळे जिन्नस आपण खालीच मिक्स करणार आहोत याच्यामध्ये. तर बघू शकताय आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे या ठिकाणी. तर बेसिक मसाले टाकणार आहोत आपण, जास्त कोणते दुसरे वापरणार नाही या ठिकाणी. तर पाव चमचा इतकी हळद टाकून घेतलेली आहे. तर आता जिरं याच्यामध्येच पाव चमचा टाकून घेतलेला आहे आणि आता गरम मसाला याच्यामध्येच एक पाव चमचा टाकून घेत आहे. तर बाकीचे दुसरे मसाले मी वापरलेले नाहीत या ठिकाणी. तर बघू शकता लाल तिखटचा वापर केलेला आहे मी आणि हिरवी मिरचीसुद्धा बारीक कट करून घेतलेली होती, ते सुद्धा याच्यामध्येच टाकायचं आहे आपल्याला. शक्यतो हिरवी मिरची थोडीशी कमीच टाका, कारण लहान मुलंसुद्धा खाणार आहेत आपल्या घरी. तर बघू शकताय कोथिंबीर टाकलेली आहे. तर खलबत्त्यामध्ये लसूण वाटून घेतलं होतं, तर ते टाकून घ्यायचं आहे याच्यामध्येच. बघू शकताय. आता इथं सगळ्यात महत्त्वाची टिप्स सांगायचं झालं तर मी मैदा आणि कॉर्नफ्लोअरचा 2-2 चमचे वापर केलेला आहे. तर तुम्हाला कॉर्नफ्लोअर आणि मैदा नसेल वापरायचा तर तुम्ही बेसनसुद्धा घरात सगळ्यांच्याच अवेलेबल असतं, तर बेसनाचासुद्धा वापर करू शकताय. आता शक्यतो जेवढं तुमच्या तांदळामध्ये किंवा भातामध्ये पाणी आहे ते ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला याला एकजीव करून घ्यायचा आहे. मग आपल्याला एक 2 ते 3 चमच्याचा पाण्याचा वापर करायचा आहे. तर शक्यतो 2 ते 3 चमचेच पाणी लागतं, 1-2 चमचे इकडं तिकडं होऊ शकतं. तर पाण्याचा अजिबात दुसरा वापर करायचा नाही, आपल्याला 2 चमचेच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. मळून झाल्याच्या नंतर किंवा एकजीव करून झाल्याच्या नंतर एका लिंबाच्या आकारामधनं 2 आपल्याला बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय मी 2 छोटे छोटे असे बॉल्स बनवून घेत आहे. बघू शकताय मस्त असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अप्रतिम दिसतात, चवीला सुद्धा हे छोटे छोटे बनवलेले गोळे मस्तच लागतात. तर अशाच पद्धतीने सगळेच गोळे आता आपल्याला बनवून घ्यायचे आहेत म्हणू शकताय. बघू शकताय बनवून झालेले आहेत गोळे आपले. इथं तेल गरम करायला ठेवलं होतं, अगोदरच तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि हे सगळे गोळे याच्यामध्ये टाकून दिल्याच्या नंतर मग गॅसची फ्लेम हाय करायची आहे आपल्याला. तर सगळे जेवढे मावतील तेवढे आपल्याला हे गोळे याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. लहान मुलांना सुद्धा खायला दिलात तर अप्रतिम चव लागते, चटपटीतपणा येतो या बॉल्सला किंवा या गोळ्यांना मस्त लागतात, अप्रतिम लागतात. आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर तुम्ही तळण्याच्या ऐवजी उकडून सुद्धा घेऊ शकताय. एक 10 ते 12 मिनिटासाठी आपल्याला उकडवून सुद्धा घेऊ शकता याला. तर ती चव वेगळी लागते, ही चव वेगळी लागते, मस्त लागते ही चव, आवडते माझ्या घरी तर सगळ्यांनाच आवडते. तर बऱ्याचदा मी बनवून ट्राय केलं होतं, सगळेजणच भरपूर पोटभरीचा नाश्ता म्हणून केला होता. बघू शकताय मस्त माझ्या मुलीला तर हे क्रिस्पी कुरकुरीत बॉल्स खूपच आवडतात. तर आता गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचा आहे. बघू शकताय गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत. मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे तळून झालेले आहेत, बघू शकताय. आता आपण पुढची तयारी पण अगोदरच मी करून घेतलेली आहे. ह्या ठिकाणी एका प्लेटीमध्ये काढून घेतलेलं आहे. परत त्याच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. नाश्त्याच्या चमच्याने 1-2 चमचेच आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. फ्राय न करता हे गोळे तुम्ही असेचही सॉससोबत खाल्लात तर अप्रतिम लागतात. तर बघू शकताय मी इथं तेल गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये छोट्या आकारामध्ये लसूण कट करून घेतला होता, तो लसूण टाकायचा आहे. कोथिंबीर याच्यामध्येच टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता इथं बघू शकताय पांढरे जे तीळ असतात ते अर्धा चमचा इतके मी तीळ घालून घेतलेले आहेत. हे बघू शकताय टोमॅटो केचपसुद्धा याच्यामध्ये मी वापरलेला नाही, पण तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. चाट मसाला मी घातलेला आहे. चाट मसाला मी आवर्जून सांगेन सगळ्यांनाच घालायला. तर बघू शकताय त्याच्याने चटपटीतपणा येतो या बाउल्सला. आणि आता इथं मी सोया सॉस घातलेला आहे. सोया सॉस ऑप्शनल आहे. टोमॅटो केचप जर घातला तर ह्याची गरजसुद्धा लागणार नाही. बघू शकताय मस्त असं मी आता एकजीव करून घेत आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. चटपटीतपणा येतो म्हणून मी असं फ्राय करून घेत आहे. बघू शकताय मस्त झालेले आहेत आणि 1 ते 1.5 मिनिटापर्यंत फ्राय केल्याच्या नंतर अप्रतिम दिसत आहेत. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे या बॉल्सला किंवा या गोळ्यांना. अशा पद्धतीचा नाश्ता नक्की बनवून पहा कधीतरी, असं वेगळं खावंसं वाटतं. शक्यतो उरलेला भात आपण शिळा असू द्या किंवा दुपारचा संध्याकाळी खायचं म्हणलं की आपल्याला होत नाही, तर अशा पद्धतीचा नक्की बनवून पहा. दोन रेसिपी मी याच्यामध्ये दाखवलेला आहे, अप्रतिम झालेले आहेत, बघू शकताय. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.